आनंदाय नमो नमः. गुरु आनंद नाम गाती आनंदवनी, शिव आणि भवानी सदोदित. गुरु गीतेचा बोध जाणतो विरळा, मोक्षाचा सोहळा त्यासीच प्राप्त. म्हणा गुरु आनंद, म्हणा गुरु आनंद, पहा शिवानंद बोध तेव्हा कळे. बाळगीर स्वामी म्हणे म्हणा आनंद गुरु, बापूजी किंकरू गुरु रायाचा. देवा दत्ता दत्ता, देवा दत्ता दत्ता, देवा दत्ता दत्ता, देवा दत्ता. मायबाप हो, समर्थ बाळगीर महाराज सांगतात की वेड्यांनो, असं देवी देवतांच्या पाठीमागे लागून तुम्हाला अनमोल मिळालेले हे नरदेह याचा थोडा विचार करा. कारण हे नरदेह म्हणजेच गुरु मालकाकडे घेऊन जाण्याचे साधन होय. जर तुमच्याकडे साधन मिळून त्याचा उपयोग कसा करावा हे कळत नसेल तर धिक्कार आहे अशा जगण्यावर. कारण पशु पक्षी जनावरे यामध्ये व आपल्यामध्ये अंतर काय उरला? कारण ते पण संसारासाठीच, ते पण प्रपंचासाठीच जगतात व मरतात. पण मायबाप हो, त्यांना त्यांची या जीवाची जाणीव नाही आणि ती जाणीव तुम्हा आम्हाला या नरदेहाकडून होते. या त्यामधल्या अंतकरण, मन, बुद्धी, चित्त, अहंकार याच्या मा याच्यामुळे होते. तर आपण सर्व याच वस्तूचा वापर करून गुरु महाराजांकडे जाण्याचा प्रयत्न करू म्हणे मायबाप हो. बाळगीर महाराज पुढे सांगतात, गुरु आनंद नाम म्हणजेच गुरु म्हणजेच स्वयं स्वयंप्रकाश ज्योत शहादत्त महाप्रभू, दत्तात्रय महाप्रभू व आनंद म्हणजेच स्वयंप्रकाश ज्योत म्हणजेच सद्गुरू महाराज, तेची आनंद महाप्रभू. मायबाप हो, गुरु व सद्गुरू यांचे भजन, यांचेच चिंतन, यांचेच मनन, यांचेच ध्यास, निज ध्यास कोण कोण करीत आहेत? तर मायबाप हो, खलविद ब्रह्म माईक सकळ म्हणजेच कैलासपती शिवशंकर महादेव, त्यांचीच अर्धांगिनी म्हणजेच आदिशक्ती स्वरूपिणी पार्वती हे एवढ्या मोठ्या पदावर असून सुद्धा ते गुरु महाराज व सद्गुरू महाराजांचे भजन करतात.
व तेही कोठे? आनंदवनी म्हणजेच आनंदवन हे क्षेत्र वाराणसी म्हणजेच काशी या क्षेत्री आहे. त्या क्षेत्री ते दोघे जण राहून गुरु महाराज व सद्गुरू महाराजांचे भजन चिंतन मनन ध्यास निज ध्यास करतात. कारण मायबाप हो, गुरु महाराजांची नित्य फेरी पहाटे पहाटे ब्रह्ममुहूर्तावर स सह्याद्री पर्वतापासून सुरुवात होते. कारण ते तेथे रात्रभर विश्राम करतात व पहाटे स्नान करण्यासाठी काशी या पुण्यक्षेत्री जातात. म्हणून महादेव पार्वती त्यांची वाट पाहत असतात व त्यांच्या दर्शनाची व त्यांच्या दर्शन घेऊन ते तृप्त होतात. असे गुरु महाराज आपणाला सर्वांना सांगत आहेत. हे सदा सर्व काळ नित्य नियमाने सदोदित हाच उपक्रम चालूच आहे मायबाप हो. कारण मायबाप हो, गुरुपेक्षा श्रेष्ठ या त्रिभुवनामध्ये या चारी सृष्ट्यामध्ये कोणीच नाही. म्हणून गुरूंचा महिमा गुरु गीतामध्ये सांगितला आहे व तो सर्व गुरु महिमा महादेवानी पार्वतीला सांगितला आहे. म्हणून म्हणतात, जग हे भुलले वेडे पिसे झाले व देवी देवतांच्या पाठीमागे लागले. अरे अरे बाप्पा, पाचव्या पदावरचे महादेव सुद्धा जे सृष्टीचे संहारक आहेत ते सुद्धा आपल्या अर्धांगिनीला सांगतात, हे सर्व कार्य करण्यात श्रेष्ठ करण्याचं बळ आम्हाला गुरु महाराजाकडून मिळते व तेच मी तुला सांगत आहे. म्हणून म्हणून तू गुरु महाराजांचीच सेवा कर असे महादेव पार्वतीला सांगतात. हे गुह्य गुपित हे फक्त आणि फक्त मी तुला सांगत आहे असे गुरुगीतेमध्ये उल्लेख आहे. म्हणून बाळगीर महाराज म्हणतात, अरे बाबा, हे गुह्य रहस्य फक्त आणि फक्त त्या गुरु भक्तालाच कळते, अन्य कोणालाही नाही. म्हणून जग सर्व हे मायेच्या भुली भ्रांतीमध्ये गुंग झालं व या जीवाचं अनहित करून घेत आहे. कारण देवी देवतांची उपासना केली तर ते त्यांच्याकडे जे काही म्हणजे संसाराचं प्रपंचाचं सुख तुम्हाला देतात, पण या जीवाचं दुःख हरण नाही करू शकत. या जीवाला दुःख लागले आहे जन्म मरणाचे, यामधून त्याला हे मुक्त करू शकत नाहीत व ती शक्ती ते समर्थ सामर्थ्य फक्त आणि फक्त गुरु महाराजाजवळच आहे, म्हणजेच दत्तात्रय महाप्रभूकडेच आहे. कारण मायबाप हो, आपली भक्ती जर फळाला आली तर गुरु महाराज म्हणजेच शहा दत्त महाप्रभू ज्या जीवाला माया पाशातून सोडून ते चाळीस पद ओलांडून एक्केचाळीसाव्या पदी म्हणजेच निरालंबी घेऊन जातात, म्हणजे ते या जीवाला मायेपासून मुक्त करतात, म्हणून त्यांना जीवतारक म्हणतात. यापुढे दत्त मालक जीवाला उपदेश करून या जीवाचा उद्धार करतात व ते त्रेचाळीसाव्या पदी विराजमान आनंद मालकांच्या चरणी घेऊन जातात व अति आनंदाने आनंद महाप्रभू या जीवाला, या आत्मस्वरूपाला आपल्या स्वयंप्रकाश ज्योतीमध्ये विलीन करून घेतात. असे बाळगीर स्वामी तुम्हा आम्हा सर्व शिष्यांना हे गुह्य बोध करून सांगत आहेत मायबाप हो. व ते पुढे म्हणतात, यालाच तर मोक्ष म्हणतात, हाच तर आहे मोक्ष <clears throat> मोक्ष सोहळा. कारण आता तो जीव पण नाही व आत्मा पण नाही, आता तो एक रूप झाला. ही संधी कोणाला भेटते? लाखात करोडोत एखाद्या विरळ्या भक्ताला. कारण जाणून घेतला की मी काहीच नाही, मी म्हणजेच नाम मात्र. सर्व करता करविता सर्व आनंद मालक आहेत आणि मला त्यांचीच सेवा निशी दिनी अहेर निशी त्यांच्याच नामचिंतनाने श्वासोश्वासी करायची आहे, त्यामुळेच मला ती प्राप्ती होईल. म्हणूनच म्हणतात, म्हणा गुरु आनंद, म्हणा गुरु आनंद. हे सदा सर्वदा स्मरण चिंतन मनन ध्यास निज ध्यास प्रत्येक जीवाने करावे. असे साक्षात कैलासपती महादेव शिवशंकर आपणाला सर्व जीवाला बोध करीत आहेत मायबाप हो. तरी ते आपण एकाग्र चित्ताने ऐकावे, आपल्या अंतकरणात ठासून भरवावे, त्यामुळे या जीवाचा उद्धार होईल असे बाळगीर स्वामी आपल्या सर्वांना सांगत आहेत व पुढे सांगतात, आता तुमच्या मनाची शंकेचं निरसन केलं तरी आता तुम्ही तुमच्या अंतकरणाला शुद्ध करा गुरु आनंद नामाने व तुमच्या मनाला गुरु आनंद नामाची माळ तिच्या गुरु आनंद नामाची माळ हाती द्या व शुद्ध मनाने शांत होऊन अहेरनिशी त्यांचे स्मरण करा करत असे मनाला सांगावे व यासाठी आपल्या सात्विक बुद्धीला सांगून या मनाकडून गुरुनामस्मरणाचे कार्य नित्य नियमित करून घ्यावे. त्यामुळे तुमचे चित्त या जीवाचे हित एकाच ठि तुमचे चित्त एकाच ठिकाणी रमेल, गुरुनामात मुरेल, जेणेकरून तुमच्यामधला मीपणा म्हणजेच अहंकार, माझ्यामधला मीपणा म्हणजे तोच अहंकार नाहीसा होईल व या जीवाचे व गुरु महाराजांचे म्हणजेच शहादत्त महाप्रभूंचे ध्यास ध्यान एक होईल व त्यांना या जीवाची दया येईल व ते या भवसागरातून या जीवाची सुटका करण्यासाठी सहाय्य करतील असे बाळगीर स्वामी महाराज प्रेमाने सांगत आहेत. मायबाप हो, तरी आपण सर्वांनी एक चित्ताने आवडीने श्रवण करावे, मनन करावे, चिंतन करावे, ध्यास निरध्यास करावे व आपल्या जन्माचे आपल्या जीवाचे सार्थक करून घ्यावे असे बाळगीर स्वामी सांगतात. मायबाप हो, हे बापू हे बापूजी पाटलांनी एकाग्र चित्ताने ऐकत असतात व श्रवण करीत असतात व ते गुरु महाराजांना म्हणतात, जय जय गुरु आनंद, जय जय गुरु आनंद असा उच्चार काढून आनंदाने सद्गदित अंतकरणाने प्रेमाने आवडीने आनंदाच्या भरात नाचत राहतात व असे नाचता नाचता म्हणतात, गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज, तुम्ही मज पामरावर एवढी मोठी कृपा केली, हे उपकार मी या जन्मात फेडूच शकत नाही. कारण देवा तुम्ही गुरु महाराज व मी तुमचा किंकरू, अज्ञान लेकरू. लेकरू आपल्या बापाला काय देऊ शकतं, काय नाही, पण ते आपल्यामध्ये उत्पन्न झालेली शुद्ध भावना व्यक्त करीत आहेत व एकच म्हणतात, गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु, गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु असे म्हणत म्हणत आनंदात भजन करत करत नाचत राहतात. मायबाप हो, हा आनंदाचा सोहळा, मोक्षाचा सोहळा बाळगीर महाराजांनी बापूजी पाटलांना दाखविला व तोच मोक्षाचा सोहळा कसा प्राप्त करावा हे तुम्हा आम्हाला सर्वांना आनंद पाठामधून सांगत आहेत मायबाप हो. तरी सर्वांनी एक चित्त होऊन श्रवण करावे व त्याचे चिंतन भजन मनन ध्यास निजध्यासाद्वारे प्राप्त करून घ्यावे हीच सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो. कारण तुम्ही सर्व परज्ञानी साधू संत माय बाप कसे चाणाक्ष आहात, त्या राजहंसासारखे आहात. सारामधले सार काढून घेऊन असार जशाचा तसा मला परत करा व सांगता सांगता बोलता बोलता माझ्या वाणीमधून काही अपशब्द निघाला असेल किंवा कुणाचे मन दुखावले असेल तर मला मोठ्या अंतःकरणाने विशाल मनाने या ज्ञान पामरहीन दीन बालकास क्षमेचे दान द्यावे हीच आपल्या सर्व परज्ञा साधू संत मायबाप बापांच्या चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो, गुरु महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो व झालेली सेवा सद्गुरू महाराजांच्या चरणी समर्पित करतो. वाणीला विराम देतो.
आनंद देवदत्त, आनंद देवदत्त, आनंद देवदत्त. सद्गुरु महाराज की जय. अत्रि ऋषी अनुसया माई की जय. आनंद अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त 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 दत्त. सर्वांना आवडीने, प्रेमाने, आनंदाने आनंद देवदत्त, आनंद देवदत्त, आनंद देवदत्त.